Good morning आणि शुभ सकाळ सगळ्यांना. तर भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळी बरोबर आज आपण का नाही 6:30 वाजता उठलोय आणि 6:30 वाजता उठून आता आंघोळ बिंघोळ करून सगळं आवरलोय. आता फक्त काय तर करून खायचं आणि डायरेक्ट कामावर जायचं. 2-3 दिवस आधी मॅगी आणून ठेवली, 2-3 दिवस झालं तशीच आहे अजून, तिला केलीच नाही. आता म्हणलं तयार करूया जरा. माहिती पण काय विषय झाला आहे, मॅगी काय तयार होईना, लई वेळ लागते असं वाटायला मला. फायनली भावांनो आपली मॅगी तयार झालेली आहे. हे बघा काय दणका विषय तयार झाले. आता मस्तपैकी खायला पाहिजे आपल्याला. आता असं खायचं असं आहे. चमचे कुठं गावात झालं, चमचे कुठे गेलं काय माहिती. खरोखर असं खाण्याची मजा इकडे आहे, बनवून खाण्याची लय मजा इकडे. हा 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 काय वास आला. आपण आता मस्तपैकी सगळं खाऊन पिऊन आता चाललंय कामावर. आणि त्यामुळे आता पहिला आपल्याला गाडीची किल्ली घ्यायला लागते, बुलटच घ्यायला लागते जसं रोजच्या प्रमाणे. आता असं घेऊन घातलं का नाही असं आपण टॉपचा इशे दिसतो डायरेक्ट. चला आता मस्तपैकी गाडीला कवर घातलाय, तो काढायचा आहे. हे देखो गाडी हमारी, गाडीला कवर घातलाय, पप्पांच्या बी गाडीला कवर काढायचा आणि मग जायचं. आपला सगळ्यात पहिला हत्यार घेऊया. हे देखो हमारा हत्यार है ये. मोबाईल घेतला घेतला आणि काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं. तर भावांनो गाडीचा कवर काढला आपण आता. हा गाडी पुसून घ्यायचा मस्तपैकी. हे बघा आमचा पप्पा, गुड मॉर्निंग म्हणा, गुड मॉर्निंग म्हणा. Morning good, morning good, morning good म्हणते फादर आमचं, मध्येच काय तरी म्हणते. तर भावांनो मस्तपैकी आता आपण कारखान्यात आलोय. मामी यायला लागल्या त्यामुळे थांबा लागणार आपल्याला जरा. तर भावांनो आता 3 वाजेपर्यंत संपून आता डायरेक्ट आपण घरला चाललोय जेवायला. घरला जायचं, जेवायचं आणि मग आणि परत कामावर यायचं. मस्तपैकी भावांनो चरचरीत जेवण आहे. चिकन रस्सा, भाकरी, कांदा, लिंबू, वड की वड रस्सा. तर या जेवायला तुम्ही पण. आणि लई दिवस झालं खाय नव्हतो. काल तेवढं 65 खाल्ले, आज चिकन खायले मस्तपैकी. एक नंबर. आवरून सुट्टी करून आता वडच खायला आलो बघा. ते अजून 5 वेळ पण झाल्या, आता अजून 6वी वेळ पण लावायच्या. वडं खायचं आणि जाऊन 6वी वेळ पण लावायची. उद्या गणपती येणार आहे मंडळाचा, त्यामुळे आता उद्या जमलं तर आपली दुपारनंतर सुट्टी पडणार. दुपारनंतर काय सुट्टी पडणार नाही ना, काही याला वैपणा जपूनच जायला पाहिजे.
हो
उद्या उद्या दुपारनंतर आजच्या पुढेच घेऊ, तास नंतरच, तास नंतर बहुतेक सुट्टी पडणार आहे. त्यामुळे आता कामं लोड आले, त्यामुळे पहिला कामं करायला पाहिजे आणि मग आता सुट्टी करून जायला पाहिजे. बघा, वडं खातो जरा आणि डायरेक्ट वैपणीपाशी गेलो व्हिडिओ चालू करतो. चला
म्हणून इथं डायरेक्ट का नाही कारखान्यात आत येऊन वैपण लावले. ही आमची सकाळपासून सहावी वैपणी आहे बघा. बलवरवर वैपणी लावा लागली बघा इथं कारखान्यात.
सगळा आवरून आता डायरेक्ट आपण कटिंगला आले आणि भावांनो, थोड्या वेळानं का नाही आपल्याला कटिंग करून डायरेक्ट मंडळात जायला आहे. आणि 2-3 कामं ती माझ्याकडे दिल्यात, ती सकाळपासून दिल्यात, पोरं फोन लावा लागल्यात पण मी जाईना झालोय. सगळी कामं आत्ता आवरले मी वैपण्या ते सगळ्या. आणि आता कटिंग लावलंय, मस्तपैकी कटिंग करायचं आणि मग डायरेक्ट घरला जायचं. घरला गेल्यानंतर मध्ये जी काय कामं असतील ती सगळी करायची. चला आता मस्तपैकी कटिंगचा जरा सिनेमॅटिक बघा आणि मग मंडळात जाऊया. चला. आणि भावांनो, कमीत कमी 60 ते 70 ते 80% मांडवाचं काम झालं आहे आणि आता फक्त एक 20% राहिले, ते आता उद्या करायचं आहे. त्यामुळे आता डायरेक्ट घरला आलो आहे मी. आणि असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, चॅनलला सबस्क्राईब तेवढं नक्की करा. आणि असे डेली व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आभारी आहे. Bye bye.